नमस्कार. सौमित्र आणि अवंतिका सुमित्राला बोलत असतात, आई मला तरी असं वाटतं की सर्व काही आई आजीला माहिती आहे. आजी ऐश्वर्याचं काळं सत्य जाणून आहे, पण ती आपल्यापासून लपवते. ती असं का करतीये ते मला कळत नाही, पण आता मात्र बस झालं, एक घाव दोन तुकडे करायचेच. तेव्हा लगेच सौमित्र असं बोलल्यावर सुमित्रा बोलते, सौमित्र मला सुद्धा कुठेतरी काळं बिरं वाटतंय. असं वाटतंय की नक्कीच आई काहीतरी आपल्यापासून लपवते, ते नक्की काय आहे हे मला सुद्धा जाणून घ्यायचं आहे, पण ते कसं जाणून घ्यायचं ते मलाच कळत नाही. पण लवकरात लवकर सर्व सत्य मला सर्वांच्या समोर आणायचं आहे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. हे ऐकताच खूप मोठ्यानी सौमित्र बोलतो, बस झालं, चल आई आता काही ते एकदाच करून टाकूया. आणि लगेच सुमित्रा, अवंतिका आणि सौमित्र आजीजवळ आलेले असतात. सुमित्रा आजीला म्हणते, आई आज तू या घरात राहतेस, या घरातलं जे काही खातेस त्याचा कधी विचार केलायस किंवा तुला यांनी तरी त्याची कधी जाणीव करून दिलीये? नाही नाही, तू माझी आई आहेस, माझी जबाबदारी आहे तुला सांभाळणं, मी नाही म्हणतच नाही, पण तू या घरात राहून जर का कारस्थानं करणार असशील तर मात्र मला ती सहन होणार नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, सुमित्रा तू माझ्याशी या भाषेत बोलतेस? अगं सुमित्रा तुझ्या तोंडातून हे असे शब्द निघालेच कसे काय? सुमित्रा मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. अगं जरा तरी विचार करायचा होतास तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, आई इमोशनली ब्लॅकमेल मला करू नकोस. आज मात्र तू हद्दपार केलीस आई. तुला ऐश्वर्याचं असं काय सत्य माहिती आहे ते मला सांग. तेव्हा मात्र सुमित्रा बोल असं बोलल्यावर आजी म्हणते, मला ऐश्वर्याचं काही सत्य माहिती नाही, तू उगाचच माझ्यावरती आरोप करतेस. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, तू असं नाही ऐकणार. आणि सुमित्रा स्वतःच्या डोक्यावर तिच्या आईचा हात ठेवते आणि म्हणते, आई तुला माझी शपथ, तू मला काय सत्य ते सांगणार आहेस का? तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, काय सत्य म्हणजे? काही सत्य नाही. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, तुला माझी शपथ आहे आई बोल. तेव्हा लगेच सुमित्राला आजी म्हणते, सुमित्रा मला माफ कर, मी त्या ऐश्वर्याच्या प्रत्येक कारस्थानात तिला साथ दिली. खरं सांगायचं तर त्या ऐश्वर्यानीच नानांना ढकललं, पण आरोप मात्र जानकीवरती टाकला. खरं तर जानकीचा यामध्ये काहीच दोष नाही. अगं ती पोर तर अगदी निर्दोष आहे.
एवढंच काय तर ऐश्वर्याने नानांचे will paper सुद्धा बदलले आणि त्यावरती स्वतःला जे पाहिजे होतं ते लिहिलं, पण खरी प्रॉपर्टी तर ऋषिकेश आणि जानकीच्या नावावरती आहे. हे ऐकून मात्र सुमित्राला धक्का बसतो. त्याच वेळेला सुमित्राने खूप मोठी चूक केलेली असते आणि ती स्वतःच्या आईवरती हात उचलते, स्वतःच्या आईचं थोबाड फोडते आणि स्वतःच्या आईला बोलते, आई मला आज लाज वाटते ग तुला आई म्हणायची. अगं यांनी तुला या घरात थारा दिला, या घरातलं खाल्लंस, पण त्या मिठाला सुद्धा तू जागली नाहीस आई. मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. मला तर तुझ्या या गोष्टींचा खूपच राग आलाय. आता मात्र जे होईल ते होईल, पण आई मी तुला कधीच माफ करू शकत नाही. आत्ताच्या आता तू माझ्या घरातून चालती हो. तेव्हा मात्र आजी सुमित्रा समोर हात जोडते आणि सुमित्राला म्हणते, सुमित्रा मला माफ कर, माझं चुकलं. सुमित्रा यापुढे मी कधीच असं वागणार नाही. सुमित्रा माझ्या माझी ही एक गोष्ट पदरात घाल सुमित्रा, माझं चुकलं. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, चुकलं? अगं आई जरा विचार कर, तुझ्यामुळे माझ्या आयुष्यात काय वादळ आलंय ते. अगं मी माझ्या सोन्यासारख्या सुनेला, सोन्यासारख्या मुलाला घराबाहेर काढलं, त्यांना हकलवलं, त्यांना फरफटत घराबाहेर काढलं. एवढंच काय तर आई मेली म्हणून सांगितलं. अगं तुझ्यामुळे माझ्या ऋषिकेशला माझ्यापासून लांब करावं लागलं. मी नाही सोडणार तुला कधी, मी तुला माफ करूच शकत नाही आई. चुकलीस तू आई, चुकलीस, आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आता मात्र खूप झालं, खूप काही सहन केलं, पण आता नाही. आता काही झालं तरी सुद्धा मी कधीच तिला माझ्या वाटेला जाऊ येऊ देणार नाही. आत्ताच्या आता तू इथून निघायचं आई. तेव्हा सौमित्र बोलतो, आई शांत हो, ती कुठे जाणार आहे? तिने तिची चूक कबूल केली, एवढंच आपल्यासाठी खूप आहे. आणि तसंही ती ऋषिकेश दादाचा राग करायचीच. जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा सावत्र आहेत हे तिला माहिती होतं ना, म्हणूनच ती प्रत्येक वेळेला त्या दोघांना घराबाहेर काढण्यासाठी प्रयत्न करायची. पण आता मात्र खूप झालं, आता काही करून त्या ऐश्वर्याचा बंदोबस्त करायला पाहिजे. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, अरे ती ऐश्वर्या जाऊन येऊन माझ्यासाठी ती परकीच. अरे खरं तर ती आपल्या घरातली कधी होऊच शकली नाही, पण ही ही तर माझी आई होती ना. तरी सुद्धा हिला एकदा सुद्धा वाटलं नाही का की हिने माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहावं?
मी ऋषिकेशला माझा मुलगा मानत होते ना, मग हिचा संबंधच काय होता ऋषिकेशला मुलगा न मानण्याचा? मला तर तिची ही गोष्ट आवडलीच नाही, पण नाईलाज असतं, मला तिच्या प्रत्येक गोष्टीला पाठिंबा द्यावा लागला. पण आता नाही या, आता मी तिच्या प्रत्येक गोष्टीला पाठिंबा देणार नाही. आता तिला तिची योग्य लायकी मी दाखवणार आणि हीच तिची योग्य लायकी आहे की तिने या घरात नाही राहायचं तर तिने कायमचं गावाला चालतं पडायचं. हे ऐकून लगेच आजी बोलते, अगं असं नको करूस ग सुमित्रा, अगं मला तुमच्याशिवाय कोण आहे, अगं मी नाही राहू शकत तुमच्याशिवाय. सुमित्रा प्लीज, तू जर का मला असं परक केलंस तर मी कुठे जाऊ? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, तू कुठेही जा, मला काहीच फरक पडत नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तू माझ्या मनातून साप उतरलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आताच्या आता तू इथून चालती पड आई, परत तू माझ्या समोर येऊ सुद्धा नकोस. तेव्हा लगेच आजी खूपच घाबरते. आजी सौमित्राला म्हणते, सौमित्र अरे प्लीज समजव ना हिला. तेव्हा सौमित्र बोलतो, तू चुकलीस आजी आणि तू मला आता तिला समजवायला सांगतेस, नाही शक्य. खरं सांगू का आजी, तुझ्या या चुकीला माफी नाही. तेवढ्यात मात्र अवंतिका बोलते, आई जाऊ दे, किती काही झालं तरी आजींना आपल्याशिवाय कोण आहे, आजींना इथेच राहू दे, तुम्हाला उगाच त्यांच्यापासून जमायचं सुद्धा नाही. त्या तिकडे गेल्या तर तुम्हाला त्यांचीच काळजी वाटायची, त्यामुळे तुम्ही उगाचच त्यांचा रागराग करू नका. त्यापेक्षा या गोष्टीला जिने खतपाणी घातलं, जिने या गोष्टी वाढवल्या, त्याच बाईला आपण उद्ध्वस्त करूया, त्या बाईला तिची लायकी दाखवूया. तेव्हा लगेच आजी म्हणते, मी सुद्धा तुम्हाला साथ देईन, मी सुद्धा त्या ऐश्वर्याला बर्बाद करायला तुम्हाला मदत करेन, त्या ऐश्वर्याला लवकरात लवकर बर्बाद करू, तिची योग्य जागा तिला दाखवू, मी तुमच्या पाठीशी आहे. तेव्हा मात्र सौमित्र आजीला बोलतो, बघ आजी, जेव्हा गरज असेल, जेव्हा सारंग समोर त्या ऐश्वर्याचा पापाचा पाडा तुला वाचायचा असेल, तेव्हा जर का तू पाय मागे घेतलास तर मात्र मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र तुझी लायकी तुला मला दाखवावी लागेल. एक वकील म्हणून मी तुझ्यावरती केस ठोकेन की तू सगळं काही बर्बाद केलंस, तू एका ऐश्वर्याला एका नको त्या गोष्टीमध्ये मदत केलीस, तिची कारस्थानं लपवलीस, असे आरोप करू तुझ्यावरती. तेव्हा मात्र आजी बोलते, अरे सौमित्र, मी माफी मागतेय ना तुमची, अरे नका ना गोष्टी ताणू, मला खरंच माफ करा, मी यापुढे असं काही करणार नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र सौमित्र बोलतो, ठीक आहे. पण सुमित्रा बोलते, आई तू माझ्याशी बोलायला यायचं नाहीस, तू या घरात राहायचंस पण तू माझ्याशी संबंध ठेवायचा नाहीस. तेव्हा मात्र सुमित्राचा चेहरा खूपच पडलेला असतो, कारण स्वतःच्या आईला हे सर्व तिला सांगावं लागत असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुमित्रा जे काही करत होती, तिच्या आईला धक्के मारून घराबाहेर काढत होते, ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.